नमस्कार, चॅनलवरती आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. आज विधिमंडळाच्या पायऱ्यांवर अवतरली चड्डी बनियान गॅंग. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात आज विरोधक आमदारांनी आक्रमक होत विधिमंडळाच्या पायऱ्यांवर अनोख्या पद्धतीचं आंदोलन केलं. आज महाविकास आघाडीतील आमदारांनी एकत्र येत अंगामध्ये बनेल घातले व कमरेला टॉवेल गुंडाळत विधिमंडळाच्या पायऱ्यांवरती घोषणा देत अनोख्या प्रकारचं आंदोलन करण्यात आलं.
पन्नास खोके, एकदम ओके. पन्नास खोके, एकदम ओके. एवढ्या करायचं काय?
शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी काही दिवसापूर्वी आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये बनियान आणि टॉवेलवरच एका कर्मचाऱ्याला मारहाण केली होती. त्या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता. तसेच याचे पडसाद विधिमंडळात उमटले व संजय गायकवाड यांच्यावर कारवाई करण्याची मागणी लावून धरण्यात आली. तसेच मंत्री संजय शिरसाट यांचाही बनियानवरील एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला होता. तसेच भरत गोगावले यांचाही लुंगीवरील एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. या तिन्ही घटनांचा संदर्भ घेत विरोधकांनी बनियान व टॉवेल घालून महाविकास आघाडीतील आमदारांनी अनोख्या प्रकारचे आंदोलन केले. चड्डी बनियान गँगचा धिक्कार असो अशा घोषणाही देण्यात आल्या.
चड्डी बनियान गँगचा महाराष्ट्रात दरोडा टाकणाऱ्या चड्डी बनियान गँगचा. महाराष्ट्राला लुटणाऱ्या चड्डी बनियान गँगचा.
अशा पद्धतीने विरोधी पक्षातील आमदारांकडून vidhanbhavanच्या पायऱ्यांवरती बनियान व टॉवेल घालून आंदोलन करण्यात आले. तसेच सरकारविरोधी घोषणाही देण्यात आल्या. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.